महायुती सरकारमध्ये राज्यात लाडक्या बहीण योजनेवरून श्रेयवादाची लढाई सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये लाडक्या बहिणीसाठी एक बॅनर लावण्यात आला असून या बॅनरवर देवेंद्र फडणवीस मुख्य चेहरा आहे, तर देवाभाऊ लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये महिन्याला असा उल्लेख करण्यात आलाय. मात्र या बॅनरवरून उपमुख्यमंत्री अजित पवार गायब झाले आहेत, तर एकनाथ शिंदे यांना एका कोपऱ्यात स्थान देण्यात आलंय.
छत्रपती संभाजीनगर शहरात लावण्यात आलेले हे बॅनर चर्चेचा विषय बनले आहेत. शहरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कॉमन मॅन आणि मराठा सरदार म्हणून बॅनर लागत आहेत. तसेच फडणवीस यांचे एक अकेला सब पे भारी असे बॅनर लागत आहे. त्यामुळे तीनही पक्षांमध्ये बॅनर वार सुरू असल्याचं दिसून येत आहे. शिल्लेखाना चौकामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे बॅनर लागले आहेत. त्यात अजित पवार यांचा फोटो नसून महायुतीत अजित पवारांना स्थान नाही का असा प्रश्न या बॅनरवरून उपस्थित होतोय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी, बघूयात.
छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या बॅनरवार पाहायचे आपल्याला पाहावयास मिळत आहे. सध्या निवडणुका जवळ येत आहे आणि कोण कसं श्रेष्ठ आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सध्या करण्यात येत आहे. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्या बॅनर सुद्धा झळकले होते. त्याच पद्धतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील सिल्लेखाना चौकामध्ये देवाभाऊ लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला देतात असं बॅनर झळकलेलं आहे आणि त्यावरून अजित पवार जे यांचं जे फोटो आहे तो त्यावरून नाहीसा झालेला आहे. या ठिकाणी फक्त कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि हे बॅनर सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. अशाच काही बॅनर सध्या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. जसं काही मुख्यमंत्री कॉमन आहे, त्यानंतर एक मराठा लाख मराठा, मराठा सरदार, त्यानंतर समजा आपण पाहिलं तर काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा बॅनर लागले होते, एक अकेला सत्य भारी, असे सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये बॅनर बॅनर वार सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी रवींद्र सुरडकर, छत्रपती संभाजीनगर.